चटपटीत खमंग आणि पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला जर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आज आपण स्पेशल मसाला तयार करून मूग डाळ पुरी पाहणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी मूग डाळ पुरी करण्यासाठी एक कपभर इतकं मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवायला बाजूला ठेवलेलं आहे. आता मूग डाळ पुरी खमंग आणि चटपटीत बनवण्यासाठी आपण याचा स्पेशल मसाला तयार करून घेणार आहोत. ताजा ताजा या पद्धतीने मसाला तयार करून घेतल्यामुळे पुरीला खमंग अशी चव येते. तर या ठिकाणी इथे मी एका पॅनमध्ये साधारण तीन चमचे इतकं धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप आणि सात ते आठ इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि आठ ते दहा काळे मिरे. आता हे सगळे छान असं भाजून घ्यायचं आहे खमंग वास येईपर्यंत. थंड झालं की मिक्सरला हलकंसं रवाळ असं फिरून घ्यायचं, अगदी पावडर करायचं नाही. पहा अशा पद्धतीने. तासभरानंतर इथे आपली मुगाची डाळ छान भिजल्या गेलेली आहे. आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लागेल तसं याचं वरचंच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर इथे मी सात ते आठ हिरवी मिरची आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचं आलं टाकून मिक्सरला अगदी बारीक असं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. आता पुरीसाठी इथे मी तीन कप इतकं गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेलं मुगाच्या डाळीचं पेस्ट आणि मसाला भाजून घेतलेला होता त्याचा पावडर, अर्धा चमचा हळद आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि मुठभर कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे, चार चमचे तीळ टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि साधारण एक चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, ज्यामुळे आपल्या पुरीला रंग सुरेख येतो. पहिल्यांदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, लागेल तसं आपल्याला डाळीवरचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. वेगळं पाणी वापरायची काही गरज नाही, डाळ भिजले तेव्हा जे पाणी होतं तेच वापरायचं, म्हणजे या पुरीला छान खमंग स्वाद येतो. तर नेहमीच्या पुरीच्या पिठाप्रमाणे थोडंसं घट्ट असं तिंबून घ्यायचं, झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं जर झाकून ठेवलं तर यामध्ये जे रवा टाकलेला आहे छान फुलतो आणि पुरीला छान खमंग स्वाद येतो आणि छान खुसखुशीतपणा येतो. तर या ठिकाणी पाच मिनिटानंतर एकदा पूर्ण व्यवस्थित तिंबून घेऊया. त्यानंतर तुम्हाला कितपत पुरी करायची, छोटी मोठी, त्यानुसार पिठाचा उंडा छान पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचं आणि त्याचबरोबर थोडंसं तेल लावून आपल्याला हे पुरी लाटायचे आहे. कुठलीही पुरी करत असाल कोणत्याही प्रकारची तरीसुद्धा आपल्याला तेलच लावून लाटायचं हे लक्षात ठेवा. पुरी करते वेळेस जर पीठ लावून लाटताल तर जेव्हा आपण तेलामध्ये हे पुरी सोडतो त्यावेळेस जे पीठ आहे लावलेलं ते तेलामध्ये उतरतो आणि तेल खराब होऊ शकतो. आणि पुरी छान फुगण्यासाठी एकसारखी लाटायचं, एकीकडे जाड एकीकडे पातळ असं लाटायचं नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ लाटताल तर पुरी फुगत नाही, कडक होते.
फुगलेली पुरी जर आवडत असेल तर आपल्याला मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एकसारखी तुम्ही जर पुरी लाटून घेताल तर तुमची पुरी छान असं फुगेल हे लक्षात ठेवा. आणि आता तळते वेळेस तेल जे आहे छान गरम असायला पाहिजे. छोटा तुकडा पिठाचा जेव्हा आपण तेलात टाकतो लगेचच वर आलं की समजायचं की आपली पुरीसुद्धा त्याच पद्धतीने वर येते. तर पुरी जेव्हा आपण तेलात टाकतो गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे, कमी नको. आणि त्याचबरोबर तेलात टाकलं की पुरी लगेचच उलटायचं नाही. जेव्हा ते खालच्या साईडून वरच्या साईडला येते त्यावेळेस झाऱ्याने थोडंसं दाब द्यायचं, फुगल्यासारखं दिसू लागतो त्यावेळेस पलटून घ्यायचं आणि जास्त आलट पालट करायचं नाही. एक ते दोन वेळेस आपल्याला आलटून पलटून घ्यायचं, कारण जास्त वेळेस आलट पालट करताल तर पुरी तेलकट होते. सुरुवातीला टाकलेलं जे लेअर असते ते पातळ असते, सारखं ते आलट पालट केलं की त्यामध्ये तेल जाऊन बसतो आणि तेलकट पुरी होते. दोन्ही साईडला छान लालसर तळल्या गेलं की झाऱ्याने छान असं तेल निथळून घ्यायचं, मगच प्लेटमध्ये काढायचं. शक्यतो प्लेटमध्ये काढते वेळेस एखादा कॉटनचा कपडा किंवा टिश्यू पेपर खाली टाकायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जरी तेल असेल चुकून ते सुद्धा कमी होतो. तर या पद्धतीने तळलेले पुरी साधारण तासभर तरी मस्त टम्म फुगलेल्या राहतात. छान अशा मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर यासोबत तुम्ही मस्त चटपटीत आलूची भाजी खाऊ शकता, चटणी खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर साधी दही जरी असेल तरी तुमचं नक्कीच पोट भरेल. तर मस्त चटपटीत आलूची भाजी त्याची रेसिपीसुद्धा नक्कीच तुमच्यासोबत शेअर. यामध्ये सांगितलेले छोटे छोटे टिप्स तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये.